विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
बेकायदेशीर भारतात वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी जोडप्याला कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अटक. बेकायदेशीररित्या भारतात येऊन गेली 7 ते 8 वर्ष हॉटेल काम करणारी अंजुरा मो कमाल हसन आणि तिचा वाहन चालक पती हा विठ्ठलवाडी पूर्व जुनी सोनिया कॉलनी येथे राहत असल्याची माहिती कोळसेवाडी पोलिसांना मिळताच परदेशी नागरिक बेकायदेशीर वास्तव्य कलमानुसार दोघांनाही अटक करून न्यायालयासमोर हजर करून कोळसेवाडी पोलीस गुन्हे प्रकटीकरण निरीक्षक GM Nayde पुढील तपास करत आहेत.
काल 16/12/2024 रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत जुनी सोनिया कॉलनी, चाळ नंबर 7, घर नंबर 5 या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघ जण हे बिना पासपोर्ट शिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश रुगले, नेमणूक युनिट 4, उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे CR number 1172/2024, passport अधिनियम कलम 3(4) व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम 13(14) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना, बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.
सर, हे काय काम करायचे आणि कुठे राहतात?
हे त्या परिसरात काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता. तो कोणाच्या तरी गाडीवर तो मजुरीचं काम करत होता. ती त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती.
किती वर्षापासून वास्तव्य होते?
आणि ते 7 ते 8 वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेले आहे. अजून पुढे सखोल तपास चालू होते अजून.
काय कलम आहे?
कलम याच्यामध्ये भारतीय पासपोर्ट अधिनियम 1920 चे कलम 3(4 आणि विदेशी व्यक्ती अधिनियम कलम 13(14 अन्वये कारवाई करीत आहोत.
Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.